राजू पटवळ आपल्याला बातमी देत आहे श्री क्षत्रिय अहिर शिंपी समाजातर्फे श्री संत शिरोमणी नामदेव महाराज संजीवन समाधी सोहळा नुकताच साजरा करण्यात आला ¡Vamos! é também. 何でまだ行くの

हा कार्यक्रम जो आहे संत नामदेव समाधी सोळा हा शंभर वर्षापूर्वी अगोदरपासून आम्ही अशाच प्रकारे साजरा करतो पण काही स्तरावर आमच्या समाजाला दुय्यम समजलं जातं आणि आमच्या प्रमुख मागण्या आहे की आमच्या इथं सातारा परिसरमध्ये आम्ही चार हजार स्क्वेअर फूट जागा घेतलेली आहे तिथं सभागृह बनवण्यात यावं आमची प्रमुख मागणी ही आहे परत समाज छत्रपती संभाजीनगर शहराध्यक्ष आज आमचा रामदेव महाराज महाराष्ट्र समाधी सोहळा सहाशे वा आम्ही आज साजरा करण्यात येणार आहे मागी दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी आपल्या छत्रपती संभाजीनगर येथील तिरुमला मंगल कार्यालयात आपल्या समाजाचे दैवत श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांचा सहाशे पंच्याहत्तरवा संजीवन समाधी सोडण्याचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे या कार्यक्रमानिमित्त तिरोमाला कार्यालय मंगल कार्यालय येथे सकाळी नामदेव महाराजांची प्रतिमा पूजन यानंतर छत्रपती संभाजीनगर सातारा परिसरातील समाज मंदिर नामदेव महाराज समाज मंदिर या ठिकाणी आरती व प्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला आहे त्यानंतर आज संध्याकाळी नामदेव महाराजांची रथ रत, रथात मिरवणूक लिहून त्या ठिकाणी महिला मंडळांतर्फे समाज पाधाचे खेळ समाज बांधवांतर्फे पावली नंतर विविध कार्यक्रमाचं आयोजन करून त्यानंतर जे आपलं रथाची आपलं मिरवणूक होईल त्यानं रथयात्रेनंतर संध्याकाळी सहा वाजेनंतर तिरुमाला मंगल कार्यालय येथे कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे त्यासोबतच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार हा ज्येष्ठ नागरिक व समाज बांध समाज पदाधिकारी व समाज बांधवांतर्फे करण्यात येणार आहे त्यानंतर कीर्तनाचा कार्यक्रम झाल्यावरती या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रमाने या कार्यक्रमाची सांगता होणार आहे मी या प्रसंगी या आमच्या अल्पसंख्याक मायक्रो ओबीसी हा जो समाज आहे या माध्यमातून मी आमच्या महाराष्ट्र शासनाचे मान्य मुख्यमंत्री तसेच या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री मान्य श्री संत संदशेखर साहेब यांच्याकडे आम्ही स सर्व समाज पदाधिकारी बांधव अशी मागणी करतो की आमचं जे सातारा परिसरात छोटंसं नामदेव महाराजांचं समाज मंदिर आहे या ठिकाणी आम्हाला आमच्या पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी सभागृह उभं करण्याचा मानस आहे त्या ठिकाणी तरी आमचे पालकमंत्री मान्य संजय चंद्रशेखर साहेब तसेच मान्य अतुल सावे साहेब इतर मागासवर्गीय मंत्री मान्य आमदार ते प्रदीप जयस्वाल साहेब विरोधी पक्षांचे आंबादास दानवे साहेब या सर्व मान्यवरांना विनंती आहे की आमच्या समाजासाठी आपण काहीतरी योगदान देऊ या समाजासाठी मदत करावी भी एवढी विनंती आपण <laughs> श्री सुनील शिंपी जिल्हाध्यक्ष छत्रपती संभाजीनगर दर्शन करतो म्हणाले हा कार्यक्रमाला आपले भूषण सर ब्रम्मे सर डॉक्टरसाहेब विजय घरणार अजय नागव आमचे आबा ज्येष्ठ आबा हे आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते आबा आहे हे प्रमुख उपस्थित राहणार आहे व तसेच तालुक्यामध्ये विविध ठिकाणी कार्यक्रम हवा असतो हा जो कार्यक्रम आहे हा शहराच्या मध्ये शहरामध्ये आम्ही करत असतो आम्ही मागील दोन महिन्यापासून घरोघरी जाऊन अवध्या वगैरे फाडून आम्ही हा कार्यक्रम सर्वांमध्ये करत असतो आता असं सांगा हा कार्यक्रम केव्हापासून सुरू आहे वर्धक संस्थेचा अध्यक्ष खरं म्हणजे आमचा समाज हा हातावरती काम करणारा समाज हळूहळू डेव्हलप होत आज आम्ही या परिस्थितीत आलो आहोत की आम्ही आमचं तसंच समाज मंदिर असो किंवा नामदेव महाराज असतो ते आम्ही कारू रिच्या इथे मागे जवळजवळ पन्नास वर्षापासून साजरी करतोय हळूहळू समाजाची प्रगती होत गेली ज्या ज्या लोकांची प्रगती झाली ते यशोचित दान करत असतात समाजासाठी आणि त्याच्यातून आम्ही प्रगती साधत करतो त्यामुळे आम्ही आमच्या येथील मंत्री असतील संजयजी सरसाट असतील अतुल सावे असतील माजी मंत्री आमचे कराड साहेब असतील तर या सर्वांना आमची विनंती आहे की त्यांनी आमच्या मायक्रो ओबीसीकडे लक्ष द्यावं आणि आम्हाला समाजकार्यासाठी समाज मंजुराची जी आमची मागणी आहे त्यांनी मुख्य मान्य मुख्यमंत्र्यांकडनं मंजूर करून द्यावी आणि हक्तसंख्याकाला त्यांच्यातर्फे ही आम्ही एक सरळ मदत करू आणि या पद्धतीने ही जी आपली औद्योगिक राजधानी आहे औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर तर तिच्यामध्ये आमची पण खालीचा वाटा राहील कारण का तर आमचा आज सर्व समाज जो आज इथे पाचशे घर आहेत आमचे त्या पाचशे घरांना प्रत्येक घरामध्ये आज उद्योजक आहेत काही मान्यवर आहेत मोठ्या पदावर नोकऱ्यांना आहेत तर हे सगळे लोक त्या समाजासाठी शेणं लागतात ते आम्ही करतच आहोत पण जर सरकारने मदत केली ती याला आम्हाला प्रोत्साहन नक्की तर सर्वांचे आम्ही आभार मानतोय जय नामदेव जय नामदेव मी सो भावनाभूषण कापुरे छत्रपती संभाजीनगर महिला जिल्हा अध्यक्ष आहे गेल्या चार वर्षापासून आपण या समाजसेवेचं काम करतो आहे यामध्ये माझ्यासोबतच अनेक महिला आहेत की ज्या एका हाकेवर या ठिकाणी येऊन वेगळेवेगळे आम्ही कामं करत असतो आजचा जो आपला संजीवन समाधी सोहळा आहे तर संध्याकाळी आमची टिकते त्यामध्ये महिलांचा भागात खूप नी पावली खेळते चाल वगैरे आपण ठेवलेले आहे दुसरं म्हणजे समाज म्हणून काम करताना तसं महिलांच्या बऱ्याचशा आठवण जमी असतात त्यांचे आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतो आमच्या परत मोठा ग्रुप आहे की आम्ही जे मोठ्या म्हणजे ज्या बोल केलेल्या आमच्या अध्यक्ष आहेत त्यांच्या मदतीने आम्ही इकडे काम करतो